नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 4 मापन महत्त्वमापन उपघटक 19 कालमापन स्वाध्याय 19.1. प्रश्न पहिला, 5 तास 35 मिनिटे बरोबर किती मिनिटे? विद्यार्थी मित्रांनो, 1 तास बरोबर 60 मिनिटे, 1 तास बरोबर 60 मिनिटे, एका तासाचे 60 मिनिटे होतात, तर 5 तासाच्या अगोदर आपण मिनिटे करूयात, म्हणजे 5 गुणिले आपण काय करणार, 60 करणार, 6 पंचे 30 म्हणजे 300 मिनिटे, म्हणजे 5 तासाचे झाले 300 मिनिटे आणि त्यामध्ये आपण 35 मिनिटे मिळवणार म्हणजे होणार 335 मिनिटे, म्हणजे 5 तास 35 मिनिटे बरोबर 335 मिनिटे, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 335. प्रश्न दुसरा, शेजारील घड्याळात किती वाजले आहेत? मित्रांनो, तास काटा आहे 9वर आणि मिनिट काटा 12वर. मग तास काटा 9वर असेल, मिनिट काटा 12वर असेल तर 9 वाजलेले असतील, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 9. प्रश्न नंबर 3, 6 तास 40 मिनिटे अधिक 2 तास 35 मिनिटे बरोबर किती? मित्रांनो, बेरीज करायची आहे. 6 तास 40 मिनिटामध्ये 2 तास 35 मिनिटे आपल्याला मिळवायचे आहेत. तासमध्ये तास मिळवणार, मिनिटामध्ये आपण मिनिटं मिळवणार. मग 5 5, 4 आणि 3 7, म्हणजे 75 मिनिटे झाले आणि 6 आणि 2 8 तास. आता 8 तास 75 मिनिटं. मित्रांनो, 75 मिनिटाचं आपण काय करूया, तासात रूपांतर करूया, म्हणजे 75मधून 60 मिनिटे आपण वजा करूया, म्हणजे 1 तास जो आपण या ठिकाणी तासामध्ये मिळवणार, म्हणजे 75मधून 60 गेले, 5 5 15, मग आता हे झाले 15 मिनिटे आणि 8 आणि 1 9 तास, म्हणजे 9 तास 15 मिनिटे. म्हणजेच तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 9 तास 15 मिनिटे. प्रश्न नंबर 4, 6 तास 52 मिनिटे बरोबर किती मिनिटे? मित्रांनो, प्रश्न नंबर 4 अतिशय सोपा आहे. 6 तास, आता 1 तास बरोबर 60 मिनिटं, 1 तास बरोबर 60 मिनिटं, तर आपण 6 तासाचं मिनिटात रूपांतर करूया. 6 गुणिले म्हणजे 6 तास गुणिले 60 मिनिटं जर केलं तर 6 6 36 म्हणजे 360 मिनिटे, म्हणजे 6 तासाचे झाले 360 मिनिटे आणि त्यामध्ये आपण 52 मिनिटे मिळवूया. 2 2 5 आणि 6 11, हातचा आला 1, 3 आणि 1 4, म्हणजे 412 मिनिटे. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 412.
प्रश्न नंबर 5, 552 मिनिटे बरोबर टिंबटिंब तास आणि टिंबटिंब मिनिटे. मित्रांनो, एका तासामध्ये 60 मिनिटं असतात, म्हणून आपण या ठिकाणी भागाकार करणार 552 भागिले 60. आता 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, म्हणजे 60 9 540. दोनाशी 2, पाचातून 4 गेले 1 0, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी भागाकार आला 9 आणि बाकी उरली 12, म्हणजे 9 तास 12 मिनिटं. 552 मिनिटे म्हणजे 9 तास आणि 12 मिनिटे, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 9 तास 12 मिनिटे. प्रश्न नंबर 6, सोबतच्या घड्याळाचे निरीक्षण करा, किती मिनिटांनंतर बरोबर 11:45 वाजतील? मित्रांनो, घड्याळामध्ये वाजलेले आहेत 10 वाजून 10 मिनिटे आणि आपल्याला प्रश्न विचारला आहे किती मिनिटांनंतर 11:45 वाजतील. 11:45 म्हणजे 11 वाजून 45 मिनिट कधी होतील? तर आता मित्रांनो आता वाजलेले आहेत 10 वाजून 10 मिनिटं, म्हणजे 10 वाजून 10 मिनिटे ते 11 वाजेपर्यंत. मित्रांनो 10 वाजून 10 मिनिटापासून 11 वाजेपर्यंत किती मिनिटं होतील? तर 50 मिनिटं होतील, म्हणजे 11 वाजेपर्यंत झाले 50 मिनिटं. आणि त्यानंतर 11 ते 11:45 म्हणजे 11:45, 11 ते 11:45 म्हणजे किती मिनिटं होतील? तर होतील 45 मिनिटं, म्हणजे 11:45 वाजेपर्यंत या ठिकाणी किती मिनिटं होतील? पाचाशी 5, 5 आणि 4 9, म्हणजे 95 मिनिटं. म्हणजे 10 वाजून 10 मिनिटापासून 11 वाजून 45 मिनिटापर्यंत किती मिनिटं होतात? तर 95 मिनिटं होतात. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 95. प्रश्न नंबर 7, घड्याळात 5 वाजून 55 मिनिटे झाली आहेत. 4 तास 44 मिनिटांनंतर त्या घड्याळात किती वाजले असतील? मित्रांनो घड्याळामध्ये आत्ता वाजलेले आहेत 5 वाजून 55 मिनिटं आणि आणखीन 4 तास आणि 44 मिनिटांनंतर किती वाजलेले असतील? तर आपण या ठिकाणी 5 तास 55 मिनिटामध्ये 4 तास 44 मिनिटं मिळवणार, म्हणजे बेरीज करणार. 5 आणि 4 9, 5 आणि 4 9, म्हणजे या ठिकाणी 99 मिनिटं झाले आणि 5 आणि 4 9, 9 वाजले आणि 99 मिनिटं. मग आता हे 99 जे मिनिट आहे त्याचं आपण तासात रूपांतर करूया, म्हणजे 99 मिनिटातनं आपण 60 मिनिटं वजा करूया आणि 60 मिनिटं वजा केले म्हणजे 1 तास या ठिकाणी मिळवणार. मग नवाशी 9 आणि नवातनं 6 गेले 3 राहिले म्हणजे 39 मिनिटं आणि नवामध्ये 1 तास मिळवला म्हणजे झाले 10 तास 39 मिनिटं. त्या घड्याळात किती वाजले असतील? तर 10 वाजून 39 मिनिटं, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 10 वाजून 39 मिनिटे. प्रश्न नंबर 8, 2 तास 10 मिनिटे 13 सेकंद म्हणजे किती सेकंद? मित्रांनो सोपा प्रश्न आहे. 2 तास 10 मिनिटे आणि 13 सेकंद आपल्याला सगळ्यांचं सेकंदामध्ये रूपांतर करायचं आहे. आता 1 तास 1 तास बरोबर 60 मिनिटे, बरोबर. मग आता 60 मिनिटं एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. मग असे 60 मिनिटं म्हणजे 60 सेकंद गुणिले 60 मिनिटं म्हणजे हा झाला 1 तासाचा वेळ. म्हणजे 1 तासामध्ये किती सेकंद असतात यांचा जर गुणाकार केला आपण 60 गुणिले 60 तर तो येणार 3600. म्हणजे एका तासामध्ये झाले 3600 सेकंद. मग अधिक आणखीन 1 तास 3600 सेकंद म्हणजे किती होणार? 0 0 6 दुने 12, हातचा आला 1, 3 दुने 6 आणि 1 7, म्हणजे 2 तासामध्ये झाले 7200 सेकंद. पुन्हा आता 10 मिनिटे आहेत, मग 10 मिनिटाचं पुन्हा सेकंदात रूपांतर करायचं. 10 मिनिटं गुणिले 60 सेकंद जर केलं तर सहावी दहा 60 म्हणजे या ठिकाणी हे होतील 600 सेकंद, म्हणजे 7200 सेकंद, 600 सेकंद आणि त्यामध्ये पुन्हा 13 सेकंद आपण या ठिकाणी मिळणार. या ठिकाणीच बेरीज करूया आपण. 0 0 3, एकाशी 1, 6 आणि 2 8 आणि साताशी 7. मित्रांनो या ठिकाणी 7813 सेकंद झाले. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 7813 सेकंद. प्रश्न नंबर 9, घड्याळात 1 वाजून 55 मिनिटे झाली असतील तर तास काटा व मिनिट काटा यांच्या अनुक्रमे स्थिती पुढीलपैकी कोणत्या पर्यायात योग्य तऱ्हेने दिल्या आहेत? मित्रांनो घड्याळात 1 वाजून 55 मिनिटं झाली म्हणजे 1 वाजला आणि 55 मिनिटे वर झालेली आहेत. मग आता 1 वाजून 55 मिनिटे झाली म्हणजे तास काटा 1 आणि 2च्या दरम्यान असणार आहे आणि मिनिट काटा 55 मिनिटं म्हणजे या ठिकाणी 11 वर असणार आहे. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. मित्रांनो 1 वाजून 55 मिनिटं म्हणजे 2 वाजायला 5 मिनिटं कमी आहे, म्हणजे तास काटा 1 आणि 2च्या दरम्यान असणार आहे आणि 55 मिनिटे म्हणजे मिनिट काटा हा 11 वर असेल, म्हणजेच उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सॉरी उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 10, 3 तास 20 मिनिटांमधून 1 तास 50 मिनिटे वजा केल्यास वजाबाकी किती येईल? मित्रांनो सोपा प्रश्न आहे. 3 तास 20 मिनिटांमधून 1 तास 50 मिनिटं आपल्याला वजा करायची आहे. आता 20 मिनिटातून 50 मिनिटे वजा होणार नाही, 20 मिनिटातून 50 मिनिटं वजा होणार नाही. मग अशा वेळेला मित्रांनो ह्या 3 तासातला 1 तास कमी करायचा, म्हणजे या ठिकाणी 2च तास घ्यायचे आणि ह्या 1 तासाचे 60 मिनिटे जे आहेत ते या ठिकाणी मिळवायचे. म्हणजे या ठिकाणी 60 मिनिटे आणि हे अगोदरचे 20 म्हणजे 60 आणि 20 झाले 80 मिनिटे. मग आता 80 मिनिटातनं आपण 50 मिनिटं वजा करू शकतो. 80मधून 50 केले म्हणजे खाली राहिले 30 मिनिटे, बरोबर.
आणि 2 तासातून 1 तास गेला म्हणजे 1 तास 30 मिनिटे. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 तास 30 मिनिटे. विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय नंबर 19.1 या ठिकाणी संपलेला आहे. पुढचा स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.